Chhatrapati Sambhajinagarच्या वाळूज आणि बजाजनगरमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा पडलाय. 6 दरोडेखोरांनी 8 कोटी किमतीचं 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदीवर डल्ला मारल्याची प्राथमिक माहिती आहे. लड्डा कुटुंब परदेशात गेलेले असताना घराच्या केअरटेकरचे हातपाय बांधून दरोडेखोरांनी चोरी केली आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर भागामध्ये उद्योजकाच्या घरावर धाडसी दरोडा पडलेला आहे. हेच ते घर आहे संतोष लड्डा यांचं छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDCमध्ये दिशा ॲटो कंपनीज प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी आहे आणि त्याचे हे मालक आहेत. हे संतोष लड्डा आणि राखी लड्डा यांचा एक मुलगा अमेरिकेमध्ये आहे आणि अमेरिकेमध्ये त्याचं ग्रॅज्युएशन झालं होतं आणि ग्रॅज्युएशन सिरेमनीसाठी 20 दिवसासाठी हे कुटुंब या ठिकाणी अमेरिकेला गेलेलं होतं आणि याचाच फायदा घेत 6 दरोडेखोरांनी हा दरोडा घातला आहे आणि ज्यामध्ये प्राथमिक माहितीनुसार 8 किलो सोनं, 40 किलो चांदी या ठिकाणी ह्या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. तर रात्री साधारणपणे 1-1:15 दरम्यान चोरटे आतमध्ये घुसले आणि त्यानंतर इथे जो केअरटेकर आहे त्याला बांधून, म्हणजे त्याच्या डोक्याला गन लावण्यात आली आणि त्यानंतर त्याला बांधून हा धाडसी दरोडा या ठिकाणी टाकण्यात आला. आपल्यासोबत या भागाचे PI आहेत, आपण त्यांच्याकडनं प्राथमिक माहिती जाणून घेऊया. काय घटना आहे सर, कधीची आहे आणि आपण काय तपास करतो?
नाही, अजून तर पूर्ण काय अजून माहिती मिळाली नाही आम्हाला डिटेल्स. जसं की प्राथमिक माहिती मिळाली ना, आता आम्ही अजून चौकशीच करतोय. चौकशीनंतर जे काही निष्पन्न होईल नंतर आम्ही माहिती देतो.
तपास या ठिकाणी सुरू आहे आणि चोरट्यांनी कशा पद्धतीनं घरामध्ये धुमाकूळ घातला होता या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि फिंगरप्रिंटचे जे अधिकारी आहेत या ठिकाणी फिंगरप्रिंट्स घेत आहेत आणि हा मोठा दरोडा छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्रीच्या दरम्यान घडलेला आपल्याला समोर आलेला आहे आणि पोलिसांच्या वतीनं या सगळ्या प्रकाराची तपासणी सुरू आहे. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणीसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.